संभाजी ब्रिगेडचे नेते प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे झालेल्या शाईफेक हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त करत राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी विधान भवनाच्या पायरीवर आंदोलन केलंय. या हल्ल्यामागील मास्टरमाइंडचा शोध घेण्याची मागणी रोहित पवार यांनी केली आहे. हा हल्ला भाजप कार्यकर्त्यांनी केल्यानं त्यांच्यावर कारवाई होईल का, अशी शंकाही रोहित पवार यांनी व्यक्त केली आहे.
अक्कलकोट येथे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर शाईफेक आणि गाडीची तोडफोड करणाऱ्या हल्ल्याचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी तीव्र निषेध केला आहे. विधान भवनाच्या पायरीवर आंदोलन करत त्यांनी हा हल्ला भाजप कार्यकर्त्यांनी घडवल्याचं समोर आलंय. प्रवीण गायकवाड यांचे शिवशाहू फुले आंबेडकर यांचे विचार पसरवण्याचे कार्य अडवण्याचा हा प्रयत्न असल्याचे पवार म्हणाले. या प्रकरणी दीपक काटे यांच्यासह सात जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. रोहित पवार यांनी पोलिसांना हल्ल्यामागील सूत्रधाराचा शोध घेण्याचे आवाहन केले आहे.
शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारासाठी लढणारे व हा विचार सामान्य लोकांपर्यंत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाण्यासाठी गेले पंचवीस तीस वर्ष प्रयत्न करणारे प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर दीपक काटे नावाचा जो भाजपचा कार्यकर्ता आहे त्यांनी जे कृत्य केलं त्याचा आम्ही सर्वजण निषेध करतो. खरं तर आपण बघितलं तर या महाराष्ट्रामध्ये असे काही लोक आहेत ज्यांना दाभोळकरांचे विचार पटले नाहीत, पानसरेंनी जो खरा इतिहास लोकांसमोर आणला तो त्यांना पटला नाही. त्याच्याच बरोबर कलबुर्गी यांना समाजाला जो विचार दिला तो त्यांना पटला नाही. त्याच्याच बरोबर पत्रकार गौरी लंकेश यांनी सत्यासाठी जो प्रयत्न केला हा त्यांना पटला नाही. अशा विचाराची जी लोक या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आहेत अशाच लोकांना प्रवीणदादा गायकवाडांनी जो पुरोगामी विचारासाठी केलेला प्रयत्न आहे तो तिथं पटला नसावा असं आपल्याला सर्वांना बोलावं लागेल. हा जो दीपक काटे तो भाजपचा कार्यकर्ता आहे हे आपल्या सर्वांना त्या ठिकाणी माहिती आहे.
पुण्याच्या एअरपोर्टला सुद्धा एक पिस्तूल आणि अठ्ठावीस कारतूस, जसं की बॉर्डरवर जाऊन हा स्वतः त्या ठिकाणी लढणार होता असं कुठंतरी आपलं सगळ्यांना वाटतं. आता हा पिस्तूल खरा आहे का, नाही त्याला लायसन्स आहे का, हे आपल्याला बघावं लागेल. पण त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं तर युवा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा युवा संयोजक पश्चिम महाराष्ट्र असं काहीतरी त्या दीपक काटेचं पद आहे. म्हणजे हा व्यक्ती कुठल्या विचाराचा याचा अंदाज या ठिकाणी आपल्या सर्वांना लागतो. आणि काल जर आपण बघितलं तर काल प्रवीणदादा गायकवाडांना गाडीतून बाहेर काढण्यात आलं. झुंडाशाहीच्या माध्यमातून काही दहा वीस लोक तिथं उभे होते, त्यांनी त्यांना बाहेर काढलं आणि शाई फेक केली. प्रवीणदादा लढणारे आहेत, घाबरणारे नाहीत, ते साईडला जाऊन थांबले. या झुंडाशाहीच्या लोकांनी, या दीपक काटेली, या भाजपच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी प्रवीण दादांना परत एकदा रस्त्यावर आणलं. परत कुठेतरी त्यांना कदाचित आपल्याला म्हणावं लागेल हा त्यांना मारण्याचा कट होता. आम्हाला असंही कळतंय की त्या दीपक काटेकडे बंदूक होती, पिस्तूल होता. खरं काय हे लोकांसमोर तिथं आलं पाहिजे. आणि प्रवीण दादा गायकवाडांवर जो मारण्याचा कट होता, नाही तर मारण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी त्यांना झाला, त्यांचा विचार हा संपवण्याचा प्रयत्न जो झाला, त्या दीपक काटेवर एक कडक कारवाई लवकरात लवकर करणं तितकंच महत्वाचं आहे.